वाम लागलेली आहे बघा मित्रांनो राकेश भाईला. एक नंबर, क्या बात है, जबरदस्त. एक से एक गेम हो रहा है अभी यहाँ पे. बस कॅच झालेला आहे आजचा आणि पुढे बघत राहा. बघू. अभी हम लोग मच्छी साफ कर रहे हैं उसके.
हे का मोरे साहेब?
मित्रांनो, तुमचं स्वागत आहे मुंबई फिशिंग एडवेंचर चॅनलमध्ये. तर आज आपण 2025मध्ये पहिला मोठा ब्लॉग आपण टाकणार आहोत. आज पूर्ण दिवसभर फुल एन्जॉय असणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा. व्हिडिओमध्ये नवीन नवीन गोष्टी आपण एक्सप्लोअर करूयात आणि नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज आपण करूयात. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा मित्रांनो. ते काय?
हे हा मोठे आहेत खूप. हे बघ ना. हे बाईक फसली रे. आई म्हणत नाही. कुठे लावूया गाडी?
हा, ते सावलीला, सावलीला लावा, सावलीला.
बाईक सावलीला यायचं ना.
गाडी तर येणार नाही ना इथून गाडी.
येते पुढे नाही येत, रस्ता नाही येत.
हा, आता पुढे ना रस्ता पण खोदलाय.
राकेश भाई पण आता उतरलेत. आता आपण सेटअप विटअप रेडी केलेला आहे ऑलरेडी. कास्टिंग करणार आहोत इथे. लोकेशन बघा किती ब्युटिफुल आहे, जबरदस्त लोकेशन. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा मित्रांनो.
त्या पिशवीमध्ये काय नाही.
भरपूर ॲडव्हेंचरस असा आजचा व्हिडिओ असणार आहे.
हा, जाऊ दे ती पिशवी, पिशवी पण घेतली.
तर चला, आता आपण पुढे लोकेशनला जाऊयात.
भेट ठेव, भेट मारणार आहे पण टाकायला हा एक दोन घ्यायचे ना फिरून.
लाईन लावून लाईनला टाकू.
काय आहे काय तिथे पुढे?
चिखलचाच एरिया आहे पूर्ण.
पूर्ण एरिया चिखल आहे.
पाणी कमी आहे पुढे.
चिखल जास्त आहे.
हा, एवढं पर्यंत पाणी आलं होता.
एवढं पाणी येतं पुढे आहे दगड. तर बघा, मस्त लोकेशन आहे. तर इथे आपण कास्टिंग करणार आहोत. तर फिशिंग करायला पोरगा पण आलाय तिथं.
डेंजर आहे.
अच्छा.
बॅग त्याच्या इथेच ठेवायला लागेल.
नाही, तिथं दगड आहेत ना, तिथं ठेवू.
ही गोणी देऊ का? वाम लागलेली आहे बघा मित्रांनो राकेश भाईला. एक नंबर, क्या बात है, जबरदस्त. एक से एक गेम हो रहा है अभी यहाँ पे. सही है, व्हेरी गुड. बघा मित्रांनो, बोक्षीची पद्धत ही, ह्या बांबूच्या साहाय्याने हे लोक पकडतात आहे. बघा हे काका
काय भेटलं का नाही?
भेटले करवट
करवट भेटलाय का?
आणि एक वाम आलेले बोनी. आपला फर्स्ट कॅच झालेला आहे आजचा. आणि पुढे बघत राहा, भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला,
ठेव ना खाली.
उड्या मारेल जाईल असं. अरे थांब रे.
बोल कॅमेरावर काहीतरी.
अरे पकडला बघा, दुसरा गेम झालेला आहे आपला.
काय लावलं त्याला? लावलं काय?
जबरदस्त, क्या बात है. देखो दोस्तों, एक के बाद एक तगड़ा गेम. आज तो पेट भर के खाएंगे.
<laughs>
वाह. अभी हम लोग मच्छी साफ कर रहे हैं, उसके बाद में मच्छी बनाएंगे यहाँ पे.
वजन ज्यादा पडता
बघा आता आपला रावस बॉय मच्छी साफ करतोय. यांचं पण यूट्यूब चॅनल आहे रावस बॉय, तर त्याच्यावरती व्हिडिओ बघू शकता तुम्ही, रावस बॉय. हमारा क्यों नहीं. अभी हितेश काटेगा खरवट, जबरदस्त पीस है खरवट. ये देखो अभी खरवट साफ कर रहे हैं, उसके अंदर कुछ बचा है कि नहीं?
मोरे साहेब
हो सर, नमस्कार.
नमस्कार. Catch अँड कुक चालू आहे. हळद, मीठ, मसाला.
पण
त्याला चालू याच्यामध्येच वरती होणार ते. जेव्हा तुमची चालू राहणार ना गाडी, तर टायमाला कोशिश करायचं, आपोआप वरती होणार ते. माझं तसंच व्हायचं, चेंज केलं ती मोटरच खराब झाली होती.
हो ना, मग करायचं गाडीचं लय काम आहे.
मित्रांनो, बघू शकता,
म्हणजे 10 वर्ष झाली.
It's master chef और उनका किचन. एक नंबर चीज़ किया है मोरे भाऊ ने और ये ज़बरदस्त चीज़ करके रखा है, एकदम परफेक्ट.
बघू, जशी होईल तशी होईल.
हाँ, उबल गया तेल. वो बर्तन बरोबर बैठा है क्या मोरे भाऊ, एक साइड से?
ते खालीवर जागा वाटते मला, ही असं डाऊन वाटते.
थोड़ा पितल.
यार, तो घ्यायचा कितीचा आहे? मस्त वाटली आयडिया मला.
हा, ते 450 रुपये.
ठीक आहे मोरे साहेब, खुर्ची तुम्हाला.
मोरे भाऊ, थोडंसं. हा, ही चांगली आहे, ती नका बसू त्याच्यात.
किती
रिस्की है.
मला हे टाकलंच नाही.
तो मिळाला काय?
Was a amazing experience. आज ही हम लोगों ने सुबह सुबह पकड़ा था मच्छी और यहाँ पे हम लोग अभी फ्राई कर रहे हैं. और मोरे भाऊ का देखो किचन, वेरी गुड.
एक मसाला राहूनच गेला तर लावायचा.
ज़बरदस्त उन्होंने अरेंजमेंट किया हुआ है.
मालूम रहता था तुम कैच एंड कुक करने.
और भात भी बना के लाया, मसाला रस्सा बना के लाया, बस हम लोग इधर बैठ के खाए.
मस्त है दोस्तों, ब्रेक का भी ले लिया हम लोगों ने. कैसा लग रहा है मच्छी, बताओ?
अरे बॉटल मत दिखाओ,
एकदम जबरदस्त.
एकदम राकेश भाई.
बॉटल मत दिखाओ विजय भाई, बॉटल आएगा.
मस्त हम लागलेली आहे सेकंड catch.
वाह वाह.
जबरदस्त,
काय वाह मेरो.
क्या बात है. गेम दिखा तो, ऊपर तो उठा.
हम 25 मम्मी से भी लेके जाएंगे. एक नंबर.
ये देखो, पकड़ लिया है फिर से एक ताम. क्या बात है, दो दो ताम इसने भी पकड़ लिया. वाह, क्या बात है, जबरदस्त, एक नंबर गेम. अभी मित्रांनो, आता आपण इथे सेशन कंप्लीट करतोय संडेचा.
नहीं, वो सारे वीडियो में.
मजा आली खूप आणि आपल्या संगती आज राकेश सर होते, मजा आली त्यांच्या संगती पण फिशिंग करून. एन्जॉय केला आपण फुल डे आणि भरपूर चांगला सेशन झाला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता, एंडला मच्छी आपण भरपूर सारे ईल पकडलेले आहेत.
आणि खाऊन भरपूर खूप खाल्ले पण आम्ही.
खाऊन ते पण <laughs> आणि खाऊन उरलेत त्या. तर खूप मजा आली आणि आपले प्रकाश भाई पण आहेत सोबत इथे.
Hi guys, like and subscribe.
क्या बात है. और उधर देखो, नीचे हमारे शिवा भाई अभी तक फिशिंग ही कर रहे, वो क्या अभी छोड़ नहीं रहे.
तर इथे आपण संपवतोय आजचा फिशिंग सेशन.
ठेवू ना खाली.
तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आतापर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye bye, see you soon, take care.
त्याला आता.